इसका भी फेमस कर दे. क्रिकेट देखते देखते क्रिकेट हो गया. इसका भी फेमस कर दे.
अरे दो नंबर का मत लो, दो नंबर होता है. अरे नहीं नहीं, हम लोग आरसीबी का फैन है. कल होएगा हमारा मैच. अब शाहरुख खान का टीम से होगा शाहरुख. इतना हम बैठता ना जाओ. 60 रुपए किलो.
ठीक आहे, ओके. सर, काय सांगाल, सध्या लिंबांची मागणी कशी आहे, आवक कशी आहे आणि रेट किती आहे सध्याचे लिंबू?
आता मागणी जेमतेम लिमिटेड आहे. बाहेरच्या राज्यामध्ये जास्त मागणी आहे, गुजरात, अहमदाबाद. आता सध्या लिंबू आहे 80 ते 100 रुपये किलो आणि हा माल सध्या आता आहे आंध्रामधून चालू. आपला Maharashtra चा माल कमी पडल्यामुळं आंध्रामधून माल येतो त्याला, त्यामुळे त्या मालाला रेट जास्त आहे. ही जेमतेम नोव्हेंबरमध्ये 50 ते 60 रुपये किलो होती. आता सध्या ही रमजान महिना असल्यामुळे बाजार आता जास्त आहे. असं आवक हा, गरमीमुळं थोडेफार रेट वाढले, थोडी मागणी बाहेरच्या राज्यात जास्त असल्यामुळं रेट थोडे टाईट इथं.
गरमीमुळे रेट वाढलेत का? आपल्या इथून कुठे कुठे माल जातो सध्या?
आपल्या इथून अहमदाबाद, सुरत, गुजरात.
किती किती टक्क्यांनी रेट वाढले, काय सांगाल?
कमीत कमी नाही म्हटलं तरी 50% रेट वाढले. जे नोव्हेंबरमध्ये 50 ते 60 रुपये किलो लिंबू आता 80 ते 100 रुपये किलो चालू आहे.
हे कुठून कुठून लिंब येतात आपल्या इथे?
लिंब सध्या आता आपली Maharashtra त पण चालू आहे आणि बाहेर आंध्रातून पण चालू आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे सध्या?
ग्राहकाची मागणी सध्या आहे, असंही नाही, पण थोडं कसं आहे, थोडी बाजारात टाईट असल्यामुळं गिऱ्हाईक थोडं घ्यायला कानकूस करतं, पण बाहेरच्या राज्यातली मागणी असल्यामुळं आपल्याला घ्यावंच लागतं ते.
आवक जास्त आहे का कमी आहे सध्या?
नाही, आवक आहे सध्या, मग आवक जास्तच आहे.
किती गाड्यांची आवक आहे काय?
कमीत कमी रोजच्या 4 ते 5 गाड्या येतात आंध्रामधून.
नाव काय तुमचं?
Maharashtra तून कमीत कमी 4-5 येतात आपल्या असे लोकल.
नाव काय तुमचं?
हा, अमोल बांगर.
नाव काय?